badlapur मधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय. अक्षय शिंदेवर गोळी झाडणारे पोलीस अधिकारी संजय शिंदे यांच्या जबाबानंतर मुंब्रा पोलिसांनी FIR दाखल केली आहे. कुणालाही सोडणार नाही अशी धमकी अक्षयनं दिल्याचा दावा संजय शिंदे यांनी केलेला आहे. बातमी सविस्तर पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अक्षय शिंदेवर गोळी झाडणारे पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी जबाब नोंदवल्यानंतर मुंब्रा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हाती पिस्तूल घेत अक्षयनं कुणालाही सोडणार नाही अशी धमकी दिली. हवालदार महेश तावडे यांच्या दिशेनं 2 राऊंड फायर केले. अक्षय आणखी गोळ्या झाडेल अशी खात्री पटल्यामुळे गोळीबार केला असा दावा संजय शिंदे यांनी केलाय. अक्षय शिंदे आणि पोलीस अधिकारी हे व्हॅनमध्ये समोरासमोर बसले होते. मध्येच अक्षयनं वाद घालायला सुरुवात केली. तो शिव्या द्यायला लागला. आता मी काय केलं, मला कुठे घेऊन जाताय असे प्रश्न विचारायला लागला. पोलिसांनी गाडी थांबवली, परत मागे गेले. आरोपीला समजवण्याचा प्रयत्न करत होते. त्याच वेळी अक्षयला राग आला. तो बाजूला बसलेले API More यांच्या कमरेला असलेली पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न करत होता असा दावा संजय शिंदे यांनी जबाबात केलाय. बंदूक आपोआप लोड झाली आणि फायर होऊन गोळी मोरेंच्या मांडीला लागली. मोरे खाली पडले. अक्षयनं बंदूक हातात घेतली, अन्य 2 पोलीस कर्मचाऱ्यांच्या दिशेनं रोखली. म्हणून संजय शिंदे यांनी आरोपीवर 1 राऊंड फायर केला असंही शिंदेंनी जबाबात म्हटलेलं आहे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात भादवी कलम 377 सह अन्य कलमांतर्गत दाखल गुन्ह्याच्या तपासासाठी ठाणे गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती गुन्हे शोध कक्षाचे पथक सोमवारी अक्षयचा ट्रान्सफर वॉरंट ताबा घेण्यासाठी तळोजा मध्यवर्ती कारागृहात गेले होते. या पथकानं अक्षय याला संध्याकाळी 5:30 वाजता कारागृहातून ताब्यात घेतलं. पोलीस वाहनातून त्याला ठाण्यात आणलं जात होतं.